श्रोतेहो नमस्कार. नुकतीच सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या लोकमान्य हास्ययोग संघाने त्याच्या काही मेंबर्सनी वानप्रस्थाश्रम तळेगाव इथं भेट दिली आणि तिथं जाऊन सौ रंजन देशपांडे आणि पद्मा नागवडे यांनी तिथल्या लोकांना काही निवडक हास्य प्रकार शिकवले. सोबत गेलेल्या सवंगडी हास्ययोगींनी त्यांना उत्साहाने साथ दिली आणि आश्रमवासियांनीही त्यामध्ये सहभाग घेऊन त्याची मजा घेतली. यावेळी हास्ययोगींनी सर्व आश्रमवासियांना एक गिफ्ट हॅम्पर भेट दिलं. या गिफ्ट हॅम्परमध्ये तेलाची बाटली, शॅम्पू, कंगवा, कपड्याचा साबण, अंगाचा साबण, नॅपकिन अशा नित्य उपयोगी वस्तूचा संच होता. ही संकल्पना आणि नियोजन हे सौ अंजली पाटील हिचं होतं आणि त्याला सर्वांनी साथही दिली. याचं वाटप तिथं सगळ्यांना करण्यात आलं. त्याबरोबरच वानप्रस्थाश्रमातर्फे अल्पोपहार आणि कॉफी तसंच कलमी गुलाबाची सुंदर फुलं देऊन प्रत्येकाचं स्वागत आणि आदरातिथ्य करण्यात आलं. यावेळी आश्रमाचे प्रमुख विश्वस्त श्रीयुत सुरेश साखवळकर, सौ उर्मिला छाजेड आणि सुनंदा जप्तीवाले तसंच अध्यक्ष श्रीयुत श्रीकृष्ण मुळे ही सगळी मंडळी आवर्जून उपस्थित होती आणि त्यांनीही या सगळ्याचा आनंद घेतला. आश्रमवासियांच्या मनात हा हास्ययोग दिन नक्कीच कायम लक्षात राहील. नेमके कोणते हास्य प्रकार घेतले आणि सगळ्यांनी कशी मजा केली, ही सगळी मजा या व्हिडिओच्या आजच्या माध्यमातून आपण सर्व पाहणार आहात. धन्यवाद.
स्वागत करूया. म्हणजे पहिलं हार्दिक हास्य करायचं. तर कसं करायचं? पहिलं खाली वरती, डावीकडे उजवीकडे डावीकडे, हा हा करत करायचं. एक एक दाखवत आपण करूया सगळेजण. तीनदा करायचं, तीनदा करायचं.
करून दाखवा.
चला, हार्दिक हास्य सुरू. तिसऱ्यांदा मोठं लांबवायचं. आता आपल्याकडे पाहुणे येणार आहेत ना, आपण आपल्या आश्रमाला डेकोरेट करूया. आपण पहिले फुगे फुगवूया. हा, तर पहिलं एकला एवढा फुगवायचा, मग 2 3 4, 4 झालं की फुगा बांधायचा आणि असं लावायचा भिंतीला आपल्या आपल्या. आपापली रूम डेकोरेट करा, आपला हॉल डेकोरेट करूया. हा, सुरू. 1 2 3 चार. बांधा. फुगे बांधा आणि चिकटवा. फोडायचं नाही, चिकटवायचा. डेकोरेट करायचा आहे हॉल आपल्याला. चला पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सुरू. कोणी हार करा, कोणी गुच्छ करा. आपण पाहुण्यांच्या स्वागताकरता करूया. चला सुरू. हे. कोणी गुच्छ करा, गुच्छ करून बांधा. आता पाहुण्यांचं स्वागत करा. ज्यांनी हार केला त्यांनी हार घाला, ज्यांनी गुच्छ केला त्यांनी गुच्छ द्या. चला हार घ्या तुम्हाला हार. चला आता आपण नमस्ते हास्य करूया. नमस्ते हास्य. सगळ्यांना नमस्कार करायचा. शेजारी पाजारी.
नमस्ते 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 नमस्ते.
चला मॉर्निंग करायचं शेवटी. आपण सगळे भेटलोय, आपल्याला एकमेकांना भेटून खूप आनंद झालाय. तुम्हाला झालाय का नाही? आम्हाला पण झाला. आपण आता आनंदाची कारंजी उडवूया. तू एकदा असं करायचं, एकदा असं करायचं. ए उलट. उडवा पाणी. पडतोय ना मयूर हास्य. मोर नाचतो ना.
आणि मग उतरायचं.
पुढे नाही, जागेवर.
पुन्हा एकदा.
पुढे नका घेऊ. नंतर नंतर पुढे.
शेवटी.
शेवटी शेवटी आता विमान.
पाय उजवा असं. हा हा हा.
धक्का लागला.
Very good, very good.
पाहिजे खाली वाकायचंय वरती. हो. शेवट. आता चुटकी वाजवायची आहे. एक तर डावीकडे अशी, मग इकडे घ्यायचं उजवीकडे. 5 वेळा करायचे प्रत्येक प्रकार. सुरू.
आता फू बाई फू, फू बाई फू असं करायचंय पूर्ण. इथे आल्यानंतर परत विरुद्ध दिशेने करायचं. सुरू. फू बाई हास्य. ची बाराखडी.
पद्मा, रत्नाकर, सरसताई, विजयाताई, पुष्पाताई, तुमचं नाव नाही माहिती.
हसल्याच नाही तुम्ही, हसा. आवाज काढायचा.
आवाज नाही आला. हा हा, बर बर, व्हेरी गुड. आता तुम्ही हा हा करा ना. हा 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 हा, तुम्ही करा. Very good. Anita.
अरे वा.
हम्म. हम्म. निलिमा.
या.
अगं हो,
नंदा तो
सगळ्यांनाच हसवलं.
मीना पुढे. हां,
या पुढे पुढे या.
या. Very good. Shubhada, Smita, Ravi पुढे या. या या पुढे या, पुढे या, पुढे या. आणि छान हसा. हा, या ना, या ना. हा, रत्नाकर तुम्ही राहिले. Very good. Very good.
तुम्ही खाली या.
सुरू.
हा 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 हा.
शाबासकी, शाबासकी द्यायची पाठीवर, पाठीवर, पाठीवर. हा, बरोबर. 5 वेळा करायचा. हा, लोणी काढा. आता उजवा पाय डावा. आणि 5 वेळा केलं ना की असं करायचं, लोणी गोळा करायचं, मग खायचं आणि मग हसायचं. उजवा पाय डावा सुरू.
ये लोणी.